दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता मौजे जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील ग्रामस्थांनी मोदी आवास योजनेअंतर्गत जयपूर ग्रामपंचायतसह हिंगोली जिल्ह्यातील लाभार्थ्यांना पहिला हप्ता प्रत्येकी पंधरा हजार रुपये जमा झाले, त्याच्या खात्यावर तात्काळ दुसरा हप्ता जमा करण्यात यावा व रमाई आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात यावी या मागणीसाठी जयपूर ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला बसले आहेत. यावेळी संदीप पांडुरंग पायगन, वंदना संदीप पायगन, ज्योती उत्तम कळंबे, विठ्ठल दत्तराव लोईफोडे, संतोष हरिभाई फुंड, एकादशी संतोष पायगन, पुंजाबाई प्रल्हाद ढोले, अनुसया संतोष पायगन, सिंधुबाई रामदास आल्हाट आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
नमस्कार, मी उत्तम नारायण कळंबे, राहणार जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. ग्रामपंचायत जयपूरच्या वतीने हिंगोली जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांच्या समोर ऑफिससमोर आंदोलनाचा इशारा देऊन आज सव्वीस आठ दोन हजार चोवीसला या ठिकाणी आंदोलन लावण्यात आलेलं आहे. आज सकाळपासून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. तीन वाजेपर्यंत साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की तीन वाजेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्यात. यामध्ये प्रमुख मागण्या म्हणजे गावामधील सर्व म्हणजे या संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण ओबीसी समाजासाठी पहिला हप्ता शासनाने दिलेला आहे, परंतु दुसरा हप्ता दिलेला नाही. भरपूर लोकांनी घरं बांधलेत, काही लोकांचे प्रगतीपथावर आहेत, परंतु पैशाअभावी कामं थांबलेले आहेत आणि ते संपूर्ण होण्यासाठी शासनाने त्वरित ओबीसी बांधवांना दुसऱ्या हप्त्याचं वितरण करण्यात यावं आणि संपूर्ण जिल्ह्यातील रमाई आवास योजना रखडण्यात आलेली आहे. आणि आता सांगायचं म्हणजे आमच्या गावातील तर एकाही घरकुल रमाई आवास अंतर्गत कुणालाही दिलेलं नाही. नुसते नावं फक्त बोर्डावर दिसतात, परंतु एकही रुपया त्यांच्या खात्यावर आतापर्यंत जमा करण्यात आलेला नाही. त्यांनासुद्धा तात्काळ शासनाने रमाई आवास योजनेअंतर्गत जी रक्कम आहे पहिला हप्ता तो वितरित करण्यात यावा. तसेच या संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील धनगर बांधवासाठी महत्त्वाचं म्हणजे त्यांना घरकुलच देण्यात येत नाही, परंतु या शासनाला आम्हाला आम्हा माझी विनंती आहे की संपूर्ण जिल्ह्यातील धनगर समाजासाठी शासनाने त्यांची ओबीसीमधून ओबीसी नाही तर या मोदी आवास योजनेअंतर्गत त्यांनासुद्धा घरकुल मंजूर करण्यात यावेत, ही सर्व शासनाला माझी विनंती आहे.
पायगन, ग्रामपंचायत जयपूर. आम आमच्या गावा हिंगोली जिल्ह्यातील मोदी आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मोदी आवास योजनेचे पंधरा हजार पडले होते पहिला हप्ता, नंतर त्याचे पडले नाही, यासाठी त्यांच्या खात्यावर तात्काळ दुसरा हप्ता जमा करण्यात यावा व रमाई आवास योजनेअंतर्गत जयपूरसह हिंगोली जिल्ह्यातील स लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात यावी. तसेच जयपूरसह हिंगोली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना मोदी आवास योजने योजनेमध्ये समाविष्ट कर त्या करून तात्काळ घरकुलाचा लाभ देण्यात यावा.